पदाधिकाऱ्यांचं सर्व फ्रंटल सेलच्या अध्यक्षांचं अभिनंदन करतो की त्यांनी खूप मेहनत कष्ट करून या राष्ट्रपती भवनच्या उद्घाटनाला सहकार्य केलं आणि तो कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली आजपासून सोलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं हे राष्ट्रवादी भवन सर्वसामान्य राष्ट्रवादीचे पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यासह सर्वसामान्य समाजातील सर्व घटकांसाठी खुलं राहील आदरणीय आमचे नेते आदित्यदा पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि राज्याचे अध्यक्ष <coughs> तडकरेसाहेब यांच्या महाराष्ट्राखाली शहरातील सर्व प्रश्न सोडवण्याकरता आम्ही बांधील आहोत त्यांनी नुकतंच कालच्या भाषणात सांगितलं की सो सोलापूर शहरातील अनेक प्रश्न जे सोडू आपण सोडू शकतो आणि ते राज्य लेवलचे असतील असे सर्व प्रश्न तुम्ही आमच्याकडे घेऊन या आणि त्याचा आम्ही पा त्याचा पाठपुरावा करून ते मार्ग लावण्याचं काम सोलापूर शहराचा अध्यक्ष म्हणून आणि कार्याध्यक्ष म्हणून जुबर वाघवान आम्ही निश्चितच प्रयत्न करू सोलापूर शहरातल्या प्रत्येक नागरिकांना आवाहन करतो की राष्ट्रपती भवन इथे आपल्या सर्व समस्या आपल्या अडचणी घेऊन आपण यावं आणि ते आम्ही सोडवण्यासाठी मनापासून आम्ही प्रयत्न करू एवढं बोलतो धन्यवाद आज या ठिकाणी सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रवादी भवनमध्ये आमचे पक्षाचे जनरल सेक्रेटरी प्रगोद दादा भोसले यांनी आम्हाला या ठिकाणी सोलापूरच्या जिल्हा अध्यक्ष आदरणीय संतोष गुपार असतील काम रुंदी असेल आम्हाला दोघांना या ठिकाणी त्यांनी स्वागतपूर सत्कार या ठिकाणी केला आणि आजपासून सोलापूर शहराच्या तमाम अठरा मग जाती समाजासाठी हा राष्ट्रवादी भवन सकाळी सहा सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सर्वसामान्य जनतेसाठी हे खुलं असेल कालच्या मेळाव्यामध्ये आमचे पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजित पवार असतील राज्याचे प्रमुख आदरणीय तटके तटकेसाहेब असतील या दोघांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली सोलापूर शहरात शहराच्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी प्रश्नाची सोडवून करण्यासाठी अध्यक्ष व या ठिकाणी लोकदर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका